क्रांतिसूर्य महात्मा जोतिराव फुले यांची जयंती फलटण शहरात मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी संपन्न. जयंतीनिमित्त भव्य वाहन रॅलीचं आयोजन. युवती, महिला तसेच युवक आणि आबालवृद्धांचा उत्स्फूर्त सहभाग. क्रांतिसूर्य महात्मा जोतिराव फुले यांची जयंती आज फलटण शहरात क्रांतिसूर्य महात्मा जोतिराव फुले जयंती उत्सव समितीतर्फे मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त आज सकाळी फलटण शहरातून भव्य अशी वाहन रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये पिवळे फेटे आणि साड्या परिधान केलेल्या युवती तसेच महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत जय ज्योती जय क्रांतीच्या घोषणांनी फलटण शहर दणाणून सोडले. या वाहन रॅलीत पिवळा फेटा परिधान करून व पिवळा झेंडा हाती घेऊन घोषणा देत असंख्य युवक देखील सहभागी झाले होते. जयंतीनिमित्त फलटण शहरातील महात्मा फुले चौकाचं सुशोभीकरण करण्यात आलं होतं. या ठिकाणी असलेल्या महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यासाठी फलटण शहरातील राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी आणि शहरातील सर्वसामान्य स्तरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली. या ठिकाणी महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित पुस्तकांचे स्टॉल्स मांडण्यात आले होते. जयंतीनिमित्त शहरात ठिकठिकाणी जय ज्योती जय क्रांती या आशयाचे पिवळे ध्वज लावण्यात आले होते. तसेच शहराच्या प्रवेशद्वारावरती महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा असलेल्या कमानी उभारण्यात आल्या होत्या. महात्मा फुले चौकामध्ये सायंकाळी उशिरापर्यंत महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, फलटण.